ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. राधे राधे. ओम दुम दुर्गाय नमः. नमस्कार यूट्यूब फॅमिली, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. कसे आहात मग सगळे? मजेतच असाल. आपले व्हिडिओज पाहताय ना? मी आज तुमच्यासाठी शारदीय नवरात्रोत्सव दिवस सातवा म्हणजेच माळ सातवी या दिवशी कोणत्या देवीची पूजा आराधना करायची, तिची महती, तिला काय नैवेद्य दाखवायचा व विशेष उपाय हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तरी व्हिडिओ पूर्ण पहा व व्हिडिओला लाईक व आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. शारदीय नवरात्रोत्सव दिवस सातवा म्हणजेच माळ सातवी या दिवशी कालरात्री देवीच्या स्वरूपाचे पूजन केले जाते. कालरात्री देवीची ओळख ही दुष्टांचा नाश करणारी म्हणून ओळखली जाते. यामुळेच तिला कालरात्री म्हणून ओळखले जाते. देवी आपल्या भक्तांना नेहमी सुख समृद्धीचा आशीर्वाद देते. कालरात्री देवीची उपासना केल्याने भय आणि रोग नष्ट होतात. याशिवाय भूतबाधा आणि अकाल मृत्यूही टळतो असेही म्हणतात. देवीचे रूप पाहूयात. कालरात्री देवीचे शरीर काळ्या रंगाचे आहे. शुंभ निशुंभ आणि रक्तबीजाचा नाश करण्यासाठी दुर्गा मातेने कालरात्रीचे रूप धारण केले आहे. देवीच्या श्वासातून अग्नी निघतो आणि तिच्या गळ्यात चमकणारी माळ आहे. देवीला चार हात आहेत. एका हातात तलवार, दुसऱ्या हातात लोखंडी शस्त्र, तिसऱ्या हातात अभयमुद्रा तरी चौथ्या हातात वरद मुद्रा आहे. दुर्गा मातेचे हे रूप पापांचा नाश करणारे आहे. ती भक्तांकडे करुणेने पाहत आहे. नवरात्रीच्या सातव्या दिवशी दुर्गा मातेचे सातवे रूप कालरात्रीची पूजा केल्याने रोगांचा नाशही होतो आणि शत्रूंवर विजय प्राप्तही होतो. तसेच ग्रहांचे अडथळे आणि भय दूर होतो असे म्हटले जाते. तरी आपण आता पूजाविधी पाहूयात. या दिवशी सकाळी लवकर उठून नित्यक्रम करावा. स्वच्छ आंघोळ करून स्वच्छ कपडे घालावेत व सूर्याला पाणीही घालावे व देवीसमोर बसून देवीला तुपाचा दिवा लावावा व देवीला मोगरा किंवा जाईजुईचे फूल अर्पण करावेत. देवी कालरात्रीच्या पूजेसाठी मिठाई, 5 ड्रायफ्रूट्स, 5 फळे, धूप आणि गुळाचा नैवेद्य अर्पण करावा. या दिवशी गुळाला विशेष महत्त्व दिले जाते. त्यामुळे शक्यतो देवीला गुळाचा नैवेद्य अर्पण करावा व पूजा अर्चना झाल्यावर देवीच्या या मंत्रांचा जप करावा. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, ओम कालरात्री देव्यै नमः किंवा ओम कालरात्र्यै नमः या मंत्राचा जास्तीत जास्त वेळा किंवा तुम्हाला जमेल तेवढा मंत्र जप करावा. याने देवी प्रसन्न होऊन तिची कृपादृष्टी व शुभ आशीर्वाद आपणास देईल. आता आपण विशेष उपाय पाहूयात. या दिवशी दुर्गा सप्तशतीमधील एक अध्याय वाचावा किंवा ऐकावा. आपल्या यूट्यूब चॅनलवर व्हिडिओ अपलोड आहेत, तरी तेथे जाऊन दुर्गा सप्तशती पाठ ऐकावेत. तसेच या दिवशी शेणाची गौरी जाळून त्यावर लवंग आणि कापूर ठेवून तेही जाळावे. यानंतर देवीला गूळ अर्पण करावा व आरती करावी. असे केल्याने जीवनातील अडथळे दूर होतील व देवीचा शुभ आशीर्वाद आपणास प्राप्त होईल. तरी व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट व यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला आपल्या नवीन व्हिडिओजची नोटिफिकेशन सर्वात आधी येईल. राधे राधे.